कोल्हापूरमध्ये दुग्ध व्यवसायाला चालना देण्यासाठी पशुसंवर्धन विभागाकडून मोठं पाऊल उचलण्यात आलंय. जिल्ह्यातील साडेआठ लाख पशुधन जिल्ह्याच्या अर्थकारणाला गती देत असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. संतुलित आहार आणि वैरण पिकांच्या लागवडीवरील तांत्रिक कार्यशाळा आणि वैरण बियाणं वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. शासकीय विश्रामगृहातील राजर्षी शाहू सभागृहात पशुसंवर्धन विभागामार्फत आयोजित कार्यशाळा आणि वैरण बियाणं वाटप कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दुग्ध व्यवसाय ग्रामीण कुटुंबाला आर्थिक स्थैर्य देणारा शाश्वत पर्याय असल्याचं सांगितलं. जिल्हा वार्षिक योजना दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत वीस हजार पशुपालकांना चार कोटींच्या तरतुदीतून मोफत मका, ज्वारी आणि बरसीम बियाणं देण्यात येणार आहेत. कार्यक्रमात राष्ट्रीय गोपाळरत्न पुरस्कार विजेते अरविंद पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तज्ज्ञांनी चारा लागवड तंत्रज्ञान, सकस चारा, टी एम आर तंत्र आणि इथनो वेटरनरी औषधोपचार याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं.